नमस्कार. मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे रमाचा वाढदिवस आहे. बिचारा रमाला खूप वाईट वाटत आहे की काहीही झालं तरी रमा विचार करत आहे की अक्षय मला कसं काय विसरला, म्हणजे ती विचारच करत आहे की तिला कळत नाही आहे नक्की काय करायचं आहे, अक्षयला कसं परत त्याची मेमरी कशी आणली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा विचार रमा करत असते. देवाच्या समोर हात जोडून उभी आहे, देवाकडे मागणं मागत आहे. ती म्हणत आहे की माझं काय चुकलंय, माझ्या आयुष्यातून अक्षयला नेऊ नकोस, अक्षय आणि रमा दोघंच एकत्र येऊ शकतात असं ती बोलत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की रमाचं हे सगळं बोलणं चालू असतं, ती देवाशी बोलत असते. अक्षय काम करून उठलेला असतो आणि त्याने जे काम केलेले पेपर असतात ते तिथंच पडलेले असतात. मग रमाकडे त्यातले काही कागद उडून येतात. अक्षय रमा म्हणते की झालं, हे यांचं काम मीच करायचं आहे, आता हे जाऊन बसले असतील रेवाशी गप्पा मारत. कारण अक्षय जे करत आहे ते पाहून रमाला वाईट तर वाटत असतं, पण ती अक्षयला काहीही बोलू शकत नाही, ती फक्त शांत राहते. त्यानंतर ते पेपर उचलते, त्यातला एक पेपर ती उचल उचलते, त्याच्यावर काहीही लिहिलेलं नसतं, काहीच नसतं. मग रमा म्हणते हा कसला पेपर आहे. मग रमा त्या पेपरचा वास घेऊन बघते, तर रमा म्हणते की मॅजिक पेन, हा तर मॅजिक पेनचा पेपर आहे असं म्हणत रमा तो पेपर हातात घेते आणि तो तिथे समोर असलेल्या समईच्या वातीवरती पकडते आणि त्या क्षणी मॅजिक पेनने अक्षयनं जे लिहिलेलं आहे ते रमाला कळतं. रमाला कळतं की अक्षयने नक्की मॅजिक पेनने काय लिहिलेलं आहे त्याच्यावरती, आणि मग त्याच्यावरती लिहिलेलं असतं हॅपी बर्थडे दोन वेण्या रमा अक्षय फॉरेवर. रमा म्हणते म्हणजे यांना सगळं आठवतंय, पण हे माझ्याशी असं का वागतायत, आत्ताच्या आत्ता जाऊन मी विचारते त्यांना असं म्हणत रमा अक्षय आणि ती तिच्याबद्दल चौकशी करायला र अक्षयकडे जाणार असते. रमाला वाईट तर खूप वाटत असतं, तिला कळत नसतं की काय करू मी नक्की, यांची समजूत कशी घालू, हे असं का वागतात माझ्याशी. तर रमा म्हणते मी आत्ताच्या आत्ता जाऊन जाब विचारणार आहे यांना. इथे तर अक्षय रेवासोबत गप्पा मारण्यात गुंग झालेला असतो आणि तो रेवा त्याला सांगत असते की आता मला अशा पद्धतीनं करायचं आहे, हा भिंतीचा कलर चेंज करायचा आहे, इथले फोटो चेंज करायचे आहेत, मग तिथे आपले छान असे फोटो लावूया, हे सगळं चालू असतं. अक्षय म्हणतो हो ना, खूप बोरिंग आहे तो माझा आणि आईचा जुना फोटो, आब्याचा फोटो, काय गरज काय आहे त्याची. रेवाला मात्र खूप छान वाटतं आणि रमा तिथं आलेली असते, दरवाजा उघडते, तिच्या कानावरती ह्या गोष्टी पडतात, तिला खूप राग येतो, तिला पटत नाही आहे अक्षय असा कसा वागू शकतो हा प्रश्न तिला पडलेला असतो. आणि अक्षय मात्र इथे रेवाशी बोलत असतो. खरं तर फक्त अक्षयलाच माहिती असतं की हे सगळं तो का करतोय ते. आणि इकडे रमा तिथं आलेली असते, म्हणते मी जाऊन बोलू का, मी विचारू का यांना, हे सगळं ती म्हणत असते. त्यावेळेस अक्षयकडे जाणार असते, पण ती म्हणते नाही, यांना एकट्याला गाठून बोललं पाहिजे. जेव्हा मी हे सगळं ह्या रेवाच्या समोर बोलेल तेव्हा जर यांचा काही प्लॅन असेल तिला एक्सपोज करायचा, तिला उघडं पाडायचा आणि तो माझ्यामुळं फेल झाला तर मग त्यावेळेस रे रमा स्वतःला सांभाळते, सावरते, नाही म्हणते मला हे करून नाही चालणार. आणि मग इकडे अक्षयचं बोलणं ती ऐकत असते. अक्षय म्हणत असतो, हो आपण ना उंच टेकडीवरती जाऊया फोटो काढायला, म्हणजे वरून फक्त दरी दिसणार, खाली दरी, दुसरं काय नाही, डायरेक्ट दरीत. कारण इथे अक्षय तिला हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो की तू माझ्या बाबतीत किती चुकीचं वागलेली होती, पण त्याची शिक्षा तुला भोगायला लागणार आहे. रेवा मात्र थोडीशी घाबरते. इकडे रमा मात्र तिथून निघून जाते आणि इकडे रेवा लगेचच तिच्या एका फ्रेंडला कॉल करते, जो फोटोग्राफर असतो, त्याला बोलवून प्रॉपर असं फोटोशूट करायचं आहे आणि मग ते फोटो घरात लावायचे आहेत असं ठरलेलं असतं. रमा तो कागद हातात घेऊन आलेली असते आणि इकडे अक्षयचं आणि रेवाचं बोलणं ऐकून रमाला खरं तर वाईट वाटलेलं असतं, राग आलेला असतो, पण ती शांत होते, स्वतःला सांभाळते, स्वतःला सावरते आणि मग तिथून निघून जाते. इकडे आनंद आणि अक्षय दोघंही सीमाकडे आलेले असतात. अक्षय म्हणत असतो की काही झालं तरी मला आज जाऊन त्या दोघांना घेऊन यायचं आहे इकडे. त्यावेळेस अक्षय म्हणतो की आज काय माहिती आहे का आई? तेव्हा सीमा म्हणते की बासरे किती त्रास देतोस तिला, बिचारी ऑलरेडी किती त्रास आहे तिला. आनंद पण म्हणू लागतो की तुला माहिती आहे का अक्षय, ऑलरेडी घरातलं सगळं ती करते, मोलकरीण म्हणून या आपल्या घरात ती राहते, स्वतःच्या घरात, आणि तिला किती त्रास होतोय आणि तू पण असं करतोयस, आज तिचा वाढदिवस आहे ना, असं नको ना करू. अक्षय म्हणतो नाही, आपण तसंच करायचं आहे, त्याशिवाय तिला सरप्राईज तर कसं मिळणार ना. हे सगळं अक्षय बोलत असतो. आणि मग अक्षय म्हणतो की मी आणि आनंददादा आता दोघंही जाणार आहोत आणि मग इथे काकाला, अभिला आणि अर्थाला घेऊनच येणार आहोत असं तो बोलत असतो. मग अक्षय, अभि, आनंद सर्वजण जाणार आहेत. अक्षय म्हणतो की कुणीही तुम्ही विश करायचं नाही आहे, मी तिला आज ना खूप छान असं सरप्राईज देणार आहे आणि त्या सरप्राईजचा आनंद तिला होणार आहे. हे सगळं बोललं जात असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की सीमा म्हणते पण अक्षय नक्की काय सरप्राईज आहे, तुझ्या डोक्यात नक्की काय चालू आहे, हे सगळं बोललं जात असतं. अक्षय म्हणतो की आई कळेल तुला संध्याकाळी, काका त्याचबरोबर अर्था, अभ्या यांनाही मी घेऊन येणार आहे, कळेल नक्की काय होणार आहे ते. हे ऐकल्यानंतर आनंद त्याचबरोबर सीमा मात्र अक्षयला समजावत असतात की बास झालं, एवढा पण त्रास रमाला देऊ नकोस रे, तुला माहिती आहे ना तिला किती त्रास होतो या सगळ्या गोष्टींचा, तिला वाईट वाटतं या सगळ्या गोष्टींचं, हे सगळं बोललं जात असतं. इकडे रमा मात्र अक्षयच्या रूममध्ये आलेली असते, रूममध्ये आवरावर करत असते आणि रमा अक्षयचा फोटो हातात घेऊन ती पाहत असते आणि ती म्हणत असते की काय आहे हे, आजचा दिवस तुम्ही विसरलात, तुम्ही तर मला म्हणाला होता की मी कधीच विसरणार नाही, पण आज काय झालं हे, हे सगळं बोलणं चालू असतं. आणि तेवढ्यात रेवा तिथे येते आणि रेवा रमाला उचकवू लागते. रमाला म्हणत असते की तू कशाला आली आहेस, नाही बरोबर आहे, साफसफाई करायलाच आलेली असणार ना, चांगली साफसफाई कर. आणि तो फोटो जो हातात घेतलेला आहे ना, हे सगळं जे काय चाललेलं आहे ना, हे नक्की काय आहे हे सगळं बोललं जात असतं. आणि त्याचबरोबर इकडे ती म्हणत असते की कसं आहे, तू विसर आणि तू त्या सनीला नकार देऊन खूप मोठी चूक केलेली आहे. मला तर नाही वाटत की तू तो तुझ्याशी काही वाईट वागला असेल, पण तू का असं केलं हे मला कळत नाही आहे. त्यावेळेस रमा म्हणते की हे बघ, कसं आहे माहिती आहे का, अथर्वच्या वेळेस तू खूप मोठ्या अडचणीत होती, तेव्हाही मी घरातल्या सगळ्यांच्या विरोधात जाऊन तुला सपोर्ट केलेला होता, तेव्हा मी नाही विचार केला. परत नंतर दुसऱ्यांदा जेव्हा अथर्व आला तेव्हाही तू त्याच प्रॉब्लेममध्ये होती, तेव्हाही मी तुला समजवण्याचा प्रयत्न केला, तेव्हाही मी तुझ्या बाजूने उभी राहिले. पण आज माझ्यावर वाईट वेळ आलेली आहे, पण तुला तसं वाटत नाही की तू माझ्या बाजूने उभं राहावं. हां, पण असू दे, शेवटी तुझ्यात आणि माझ्यात बदल आहे ना गं. मी कसं आहे माहिती आहे ना, मी सारासार विचार करते. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, कसं आहे, तुला वाटत असेल की मी सनीशी लग्न करून मुकादमांची सून झाली असते, पण एक गोष्ट लक्षात ठेव, महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे माहिती आहे का, काहीही झालं तरी मी अजूनही मुकादमांची सून आहे, मी अक्षय मुकादमांची बायको आहे. हे सगळं रमा बोलत असते. त्यानंतर रेवा म्हणते पण या भ्रमात राहू नकोस गं तू, कसं आहे माहिती आहे का, तू या भ्रमात राहशील. आणि एक गोष्ट लक्षात ठेव की जेव्हा अक्षय मुकादमची तू बायको आहे म्हणून स्वतःला मिरवतेस ना, पण एक गोष्ट लक्षात ठेव की अक्षय हा जो आहे तो माझा होणारा नवरा आहे. अक्षयचा अक्षयची मेमरी परत आलीच नाही तर, आणि समजा ती प्रयत्न जरी झाला मेमरी परत यायचा तरी मी त्याची मेमरी परत येऊ देणार नाही, एवढं लक्षात ठेव. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की रमा म्हणते की खरंच नीच आहेस तू, एवढ्या खालच्या दर्जाला जाशील असं कधीच मला वाटलं नव्हतं, एवढी तू निर्लज्ज निघालेली आहे. हे सगळं बोललं जात असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे रमा तिथून जात असते. रेवा म्हणते की जा, आत्ताच्या आत्ता जा, नको आवरूस इथलं, माझी मी बघून घेईल काय आवरायचं ते. हे सगळं चालू असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अक्षरशः रेवाने रमाच्या समोर हात जोडलेले आहेत आणि सांगितलेलं आहे, बाई जा तू इथून, माझी मी बघते काय करायचं आहे ते. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की रमा तिथून आता जायला निघते. रमा विचार करत असते की हे सगळं काय चालू आहे, मला कळतच नाही आहे की काय होणार आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार रमा कर इकडे रमा करत असते. आता रमा किचनमध्ये आलेली असते. तिला आठवत असतं अक्षयने एक अनोख्या पद्धतीने शुभेच्छा दिलेल्या आहेत. अक्षयने तिला हॅपी बर्थडे दोन वेळा म्हटलेलं आहे. पण असं अचानक काय घडलं की ज्याच्यामुळं हे सगळं घडत आहे, हा प्रश्न रमाला पडलेला आहे. अक्षय बाहेर निघालेला असतो आणि तेवढ्यातच रमा म्हणते की मी आत्ताच्या आत्ता जाऊन त्यांना विचारते नक्की काय झालेलं आहे. आणि तेवढ्यात रेवा तिथे येते आणि रेवा म्हणते अक्षय, तेव्हा अक्षय म्हणतो काय झालं, तेव्हा रेवा सांगू लागते काहीही झालं तरी एक गोष्ट लक्षात ठेव की अक्षय कुठे चाललास तू? तेव्हा अक्षय म्हणतो मी काकाला, अभिला आणि अर्थाला आणायला चाललेलो आहे. तेव्हा रेवा म्हणते त्यांची ती स्वतः गेलेत ना, मग काय गरज आहे त्यांना आणायची? हे सगळं चालू असतं. तेव्हा अक्षय म्हणतो की रेवा एक गोष्ट लक्षात ठेव, तो माझा खूप लाडका भाऊ आहे आणि रम रमाकांत काका हा माझा काका आहे, ते याच घरात येणार आहेत हे कायमस्वरूपी लक्षात ठेव. काही झालं तरी ते या घरातून कुठेही जाणार नाहीत, असं स्पष्टपणे अक्षय रेवाला सांगत असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अक्षय रेवाला म्हणतो की मी जाणार आहे आणि मग रे रेवा म्हणते की अरे पण आता अर्था पण नाही आहे, किचनमधली पण कामं झालेत, मग ही कामवाली मावशी तर काय करते, तिने पण घरीच गेलं पाहिजे ना. हे सगळं ती बोलते. तेव्हा अक्षय म्हणतो हो हो घरीच गेलं पाहिजे. आणि आता रमाला सांगितलं जातं की तू पण जा, सुट्टी, जोपर्यंत अर्था इथे येत नाही ना तोपर्यंत सुट्टी. आता रमा सुट्टी घेऊन आईकडे आलेली आहे, ती बिचारी राहणार तरी कुठं ना, मुकादमांच्या घरीही तिला राहता येणार नाही आणि इकडं आईच्या घरीही नाही. मग ती मावशीला फोन करते. मावशी म्हणते अगं कावेरीचे जरा पाय मोकळे करावे वाटत होते म्हणून आम्ही दोघी बाहेर आलोय. त्यावेळेस रमा म्हणते की काय हे, मी इथं घरी आली आणि आज काय माहिती ना तुम्हाला. तर इकडे मावशी आणि आई पण विसरलेले असतात. रमा म्हणते ठीक आहे आणि रमा कॉल कट करते. तिला बिचारीला खूपच वाईट वाटलेलं असतं. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की मावशी म्हणते की अगं मग तू जा तिकडच्या घरी, आम्हाला यायला वेळ होणार आहे ना, तू जा, असं मावशी सांगते. तेव्हा रमाला वाईट वाटतं. रमा म्हणते ठीक आहे आणि कट करते कॉल. कावेरी मात्र म्हणत असते की काय चाललंय गं मंगल, हे आपल्या स्वतःच्याच लेकराला आपण असा त्रास द्यायचा का, हे सगळं बोललं जात असतं. तेव्हा इकडे मंगलमावशी म्हणते की आता काय करायचं, जावई बापूंनी सांगितलंय ना आपल्याला, त्यामुळं आपल्याकडे काही ऑप्शन आहे का, त्यांनी सांगितलंय म्हणजे त्यांचं ऐकायलाच पाहिजे की नाही, हे सगळं बोललं जात असतं. आणि तेव्हा मात्र रमा इकडे विचार करत आहे की हे सगळं काय चालू आहे. आणि उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळतं की एका रेस्टॉरंटमध्ये रमा गेलेली आहे आणि तिथे मात्र तिला एक म्हातारे आजोबा आलेले आहेत आणि ते रमाचा हात हातात घेतात. तिथे केक ऑर्डर केलेला आहे आणि रमाचा हात हातात घेऊन केक कट करत असतात. त्यांचे हात पण थरथरत असतात आणि रमा मात्र थोडीशी घाबरत असते. कोणही व्यक्ती का आलेली आहे असे अनेक प्रश्न तिला पडलेले असतात. त्यानंतर रमाला इकडे पाहायला मिळतं की अक्षय हे सगळं मुद्दाम करत आहे. इकडे अक्षय आता रमाकांत काका आणि अभ्याकडे आलेला आहे. त्यांना म्हणतो की तुम्ही जे हवं आहे ते मी तुम्हाला देईल, तुम्हाला काय हवं आहे ते सांगा मला, तुमचं जे हक्काचं आहे ते सगळं तुम्हाला मी परत देईल, असं अक्षय बोलत आहे. आणि आता रमाकांत काका आणि अभि घरी यायला तयार होतील का हे आपल्याला पुढे पाहायला मिळेल. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.